नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. कवयित्री बहिणाबाई महिला व सरदार वल्लभभाई पटेल बॉक्स क्रिकेट लीगचे अठ्ठावीस मार्चला उद्घाटन. लेवा पाटीदार प्रीमियर लीग आयोजित कवयित्री बहिणाबाई महिला बॉक्स क्रिकेट लीग भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरुष बॉक्स क्रिकेट लीगचे अठ्ठावीस ते तीस मार्च रोजी या कालावधी आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता क्रिकेट लीगचे थाटात उद्घाटन केले जाणार आहे. शुक्रवारी शिरसोली रोडवरील रॉयल टर्फ येथे सामने भरविण्यात येणार असून केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे हे प्रमुख पाहुणे असतील. स्प स्पर्धेत पुरुष व महिला या दोघी गटांमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि उत्तेजनार्थक असे स्मृतिचिन्ह दिले जाणार आहे. याबाबतचा पुढील वृत्तांत पहा.
आहे इथे रॉयल टर्फला. आणि ह्या बॉक्स क्रिकेटच्या ज्या आमच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत त्या केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आहेत. आणि यात जे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि उत्तेजनार्थ असतील त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. पहिल्यांदाच महिलांसाठी हा बॉक्स क्रिकेट असल्यामुळे सगळ्यांमध्ये एक्साइटमेंट आहे. त्यांची छान प्रॅक्टिस आम्ही करून घेतोय, त्यांना कोचिंग केलं जात आहे. आणि बेसिकली कसं होतं की मुलं लेडीजसाठी जो एक प्लॅटफॉर्म असतो तो म्हणजे प्रोफेशनल जे असतं तिथे या लेडीजला खेळ खेळता येत नाही, त्यासाठी आम्ही हे अरेंज केलेलं आहे. आता ह्या खेळल्यानंतर त्या नक्कीच पुढे प्रोफेशनल याच्यावर खेळू शकतील म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यासाठी आम्हाला समाजातील सर्व स्तरातील समाज बांधवांचं खूप चांगलं सहकार्य लाभलेलं आहे.
फर्स्ट टाइम आम्ही <laughs> फेस करतोय.
नाही, काय सांगणार, ज्या प्रकारे लेवा पाटीदार प्रीमियर लीगतर्फे या ठिकाणी क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, महिलांच्याही क्रिकेट स्पर्धा जळगावमध्ये पार पडणार आहे, काय आनंद?
खरं बघायला गेलं तर ही पहिल्यांदाच असं ह्या समाजाच्या सगळ्या महिला कुठल्या तरी पब्लिक प्लॅटफॉर्मवरती इतक्या एकत्र येत आहे स्पोर्ट्सच्या नावाने. आणि ह्याच्या आधी आपण बरेच कल्चरल कार्यक्रम घेतलेले आहेत, बरेच संघटना आहेत महिलांचे समाजामध्ये ज्यांनी कल्चरल कार्यक्रम ह्याच्या आधी झाले आहे, पण स्पोर्ट्स आणि त्याहूनही क्रिकेटच्यासाठी पहिल्यांदाच सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत. खूप आनंद झाला आहे की पहिल्याच श ह्याच्यामध्ये पर्वामध्ये एकशे वीस महिलांचे रजिस्ट्रेशन झाले आणि दहा टीम झाले आहेत. मला खरं सांगायला गेलं तर एकशे वीसपैकी ऐंशी महिला अशा असतील ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदा बॅट बॉल हातात पकडला आहे आणि खूप सगळ्या पूर्ण कमिटीला खूप आनंद आहे की आपण एक महिलांसाठी प्लॅटफॉर्म तयार करत आहोत आणि हे सगळं फक्त येऊन खेळणार नव्हे तर पूर्ण जे नियोजन आहे ते सुद्धा सुरुवातपासून म्हणजे ओनर जमा करण्यापासून, स्पॉन्सर जमा करण्यापासून, स सहकार्य म्हणा, टेंट म्हणा किंवा बॅट बॉल कुठून आणायचा, कसा ट्रॉफी सिलेक्शन, टी शर्ट, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण सगळ्यांनी महिलांनी एकत्र मिळून ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणून खूप आनंद आहे की सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत त्याच्यासाठी.
ताई, बहिणाबाई चौधरी हे आपण सर्वांचे म्हणजे सर्व समाजाचे एक प्रेरणास्रोत आहे.
हो,
तर खानदेशची एक ओळख, बहिणाबाई यांनी एक एक उत्तम अशा साहित्यिक कवयित्री म्हणून त्यांची ओळख आहे.
बरोबर.
तर आता त्यांची उज्ज्वल परंपरा खेळाच्या माध्यमातून आपल्या रणरागिणी पुढे नेत आहेत, काय म्हणा
आपण जर बहिणाबाई चौधरींना जर बघितलं तर काहीच शिक्षण न घेता ज्या इतक्या म्हणजे पी एच डी लेवलच्या कविता ज्यांनी लिहिल्यात त्यांनी म्हणजे हे खरं तर म्हणजे हे आपल्या म्हणजे कुठेतरी आपल्या वंशांमध्ये आहे म्हणायला हरकत नाही आणि महिलांमध्ये आहे ह्या समाजाच्या म्हणायला हरकत नाही.
त्यांची और आज युनिव्हर्सिटी
तसंच कुठेच काहीच समोर न आलेले आहे ज्या मॅक्सिमम ज्या गृहिणी आहेत त्यांनी आज पहिल्यांदा ह्या फील्डमध्ये उतरले आहेत. तर सगळ्यांचे वेगळे वेगळे टॅलेंट आपल्याला बघायला मिळणार आहे पुढच्या तीन दिवसात. तुम्हाला सगळ्यांना म्हणजे अभिवादन आहे की आपण तीन दिवस या संध्याकाळी रोज कार्यक्रमाचा आनंद घ्या, क्रिकेट बघा आणि तीन दिवसात तुम्हाला समजेल की पहिला पर्व कसा गेला आपल्या महिलांचा.
केव्हापासून ही स्पर्धा?
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मार्च सकाळीपासून संध्याकाळपर्यंत आहे. तर सकाळी माणसा, कारण की सदा आता महिला आहे, सकाळी सगळ्यांना डबे असतात, स्वयंपाक असतो, अशा सगळ्यांचे ॲडजस्टमेंट करून हे सगळे टायमिंग आपण मॅचेसचे ठेवलेले आहेत. पोरांचे ट्युशन म्हणा, शाळा म्हणा, सगळं ॲडजस्ट करून आपण ठेवलेलं आहे.
पुरुषांचे सुद्धा.
काळे आणि सिया सुपर क्वीन्सची ओनर. कवियत्री बहिणाबाई महिला व सरदार वल्लभभाई पटेल बॉक्स क्रिकेटचे अठ्ठावीस मार्चला उद्घाटन होणार आहे आणि ह्या लेवा पाटीदार प्रीमियर तर्फे आम्हाला जो महिलांसाठी क्रिकेट फील्डमध्ये जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे त्या सर्वांसाठी आम्ही फारच उत्सुक आहोत. आणि यातील बहुतांश महिला ह्या करिअर ओरिएंटेड पण नाही आहे, जस्ट हाऊसवाईफ आहे आणि त्यांना त्यांच्यासाठी फर्स्ट टाईम बाहेर निघणं तर हे फारच चॅलेंजिंग असणार आहे. आणि त्या सर्वांसाठी ऑर्गनायझर कमिटीने जी काही मेहनत घेतली आहे, वेळोवेळी आमच्या ज्या मीटिंग्स फॉर्म करून आम्हाला ज्या प्रकारे गायडन्स आणि ते केलं आहे त्या त्यामुळे आमच्या सर्वांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर आम्ही सुपर एक्सायटेड आहोत आणि तुम्ही सर्व संपादक मंडळी, press media members, electronic media, print media, आपण सर्वांनी आमच्यासाठी वेळात वेळ काढून इथं तुम्ही आलात आणि जी कॉन्फरन्स आयोजित केली त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. तर
ताई, किती संघांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
यात जवळजवळ दहा संघ, महिला टीमचे दहा संघ आहोत, म्हणजे जवळजवळ एकशे वीस महिला यात पार्टिसिपेट झालेल्या आहेत. पहिल्यांदाच एवढा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणजे आम्ही सर्व पण शॉक आहोत की महिला त्या दृष्टीने घराबाहेर तरी निघतील आणि असं म्हणताना एक प्लॅटफॉर्म मिळेल.
ओके.
तर thank you so much.
किती तयार.